नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकऱ्यांसाठी आत्ताची मोठी खुशखबर, अखेर शेतकऱ्यांना आर्थिक लाभ अदा करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित दिनांक 20/8/2024 याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शेतकऱ्यांसाठी हे आत्ताची मोठी खुशखबर काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, शेतकऱ्यांसाठी आत्ताची मोठी खुशखबर, अखेर आर्थिक शेतकऱ्यांना आर्थिक लाभ अदा करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित दिनांक 20/8/2024. पहा काय आहे स्टेट फार्मर नमो फार्मर महासन्मान निधी योजना. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर समोर येत आहे, ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना अंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग करण्याकरिता प्रशासकीय खर्चांसाठी निधीचे जे वितरण आहे ते वितरण करण्याबाबत राज्य शासनाच्या कृषी व पदुम विभागाकडून दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सन 2023-24च्या या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली आहे. त्यानुसार केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना अंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी 6,000 रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखीन 6,000 रुपये इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यास कृषी व पदम विभागाच्या दिनांक 15 जून 2023 रोजीच्या या निर्णयानुसार मान्यता देण्यात आली आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजना अंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै याकरिता लाभार्थ्यांना अदा करण्याकरिता 2041.25 कोटी इतका निधी वितरित करण्यास व योजना अंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रुपये 20.41 कोटी असा एकूण 2061.66 कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदरचा निधी हा लहान किंवा सीमांत शेतकऱ्यांची व शेतमजुरांची योजना नमो शेतकरी महासन्मान निधी योजना अर्थसहाय्य या लेखाशीर्षाखाली खर्च करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच सदर निधीच्या विनियोगाबाबतचे उपयोगिता प्रमाणपत्र आयुक्त शासनास सादर करण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. या निर्णयामुळे राज्यातील प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फायदा होणार आहे. याबाबतचा सविस्तर शासन निर्णय या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. बघा, शासन निर्णय काय आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबत बघा, प्रस्तावना काय आहे? सन 2023-24च्या या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी ही नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली आणि त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या या प्रतिवर्ष प्रति शेतकरी रुपये 6,000 या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखीन रुपये 6,000 इतक्या निधीची भर घालणारी ही नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यास संदर्भ क्रमांक 1 मधील 1 येथील शासन निर्णयान्वये मान्यता या ठिकाणी देण्यात आली आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभार्थींना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्यस्तरावरती स्थापन करण्यात येणाऱ्या या राज्य प्रकल्प सनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक अशी एकूण 2 स्वतंत्र बचत खाती उघडण्यास संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देखील देण्यात आली आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत संदर्भ क्रमांक 3 अन्वये पहिला हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 1720 कोटी इतका निधी, संदर्भ क्रमांक 4 अन्वये दुसरा हप्ता जो आहे तो माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 1792 कोटी इतका निधी, तसेच संदर्भ क्रमांक 5 अन्वये तिसरा जो हप्ता आहे माहे डिसेंबर ते मार्च लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 2000 कोटी इतका निधी, अशा प्रकारे एकूणच रुपये 5512 कोटी इतका निधी वितरित करण्यात आला आहे. आता संचालक विप्र कृषी आयुक्तालय पुणे यांनी संदर्भ क्रमांक 6 येथील पत्रान्वये केलेल्या विनंतीस अनुसरून सन 2024-25 मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या या लेखाशीर्षाअंतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एकूण रक्कम रुपये 2041.25 कोटी व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रक्कम रुपये 20.41 कोटी अशा प्रकारे एकूण रक्कम रुपये 2061.66 कोटी इतका निधी वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 2041.25 कोटी इतका निधी वितरित करण्यास व योजनेअंतर्गत प्रशासकीय या खर्चासाठी रुपये 20.41 कोटी असा एकूणच 206 2061.66 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देखील या ठिकाणी देण्यात येत आहे. प्रस्तुत खर्च पुढील लेखाशीर्षाखाली सन 2024-25 करिता मंजूर केलेल्या तरतुदीतून भागवण्यात यावा. बघा, मागणी क्रमांक D3 2401 पीक संवर्धन 00115 लहान सीमांत शेतकऱ्यांची आणि शेतमजुरांची योजना 000006 नमो शेतकरी महासन्मान निधी योजना 100% राज्य योजना कार्यक्रम 2401 बी 455 33 अर्थसहाय्य. सदर शासन निर्णयान्वये वितरित करण्यात येणारा निधी संदर्भ क्रमांक 1च्या या शासन निर्णयात नमूद व शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णय किंवा परिपत्रकामधील तरतुदीनुसार खर्च करण्याची जबाबदारी आयुक्त किंवा कृषी यांची राहील. उपरोक्तप्रमाणे उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या निधीच्या विनियोगाबाबतचे उपयोगिता प्रमाणपत्र आयुक्त कृषी शासनास सादर करतील. प्रस्तुत योजनेच्या प्रयोजनार्थ आयुक्तालय स्तरावर आयुक्त कृषी यांना नियंत्रण अधिकारी व सहाय्यक संचालक लेखा वन यांना आहरण व संविरण अधिकारी घोषित करण्यात येत आहे. प्रस्तुत शासन निर्णय नियोजन विभाग व वित्त विभागाने त्यांनी औपचारिक अनौपचारिक संदर्भ क्रमांक अनुक्रमे अनौस क्रमांक 401 का 1431 दिनांक 7/8/2024 व अनौस क्रमांक 245 व्यय 1 दिनांक 12/8/2024 अनन्वये दिलेल्या सहमतीस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. प्रस्तुत शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आणि हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने बघा या ठिकाणी प्रतिभा पाटील तुम्ही पाहू शकता. एकूणच अशा पद्धतीने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत जो चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा जो शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची मोठी खुशखबर आहे. अखेर शेतकऱ्यांना आर्थिक लाभ अदा करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित दिनांक 20/8/2024 म्हणजे कालच्या घडीला हा जो शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.